सिल्लोड तालुक्यात शिवस्वराज्य दिन साजरा. पंचायत समिती येथे गटविकास अहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवस्वराज्य दिन साजरा. 6 जून रोजी सिल्लोड तालुक्यात विविध ठिकाणी शिवस्वराज्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सिल्लोड पंचायत समिती येथे गटविकास अधिकारी दादाराव अहिरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी शिवस्वराज्य गुढी उभारण्यात आली. राष्ट्रगीत, राज्यगीत गायन करून शिवस्वराज्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी सहाय्यक प्रशासन अधिकारी सय्यद अथराली, कनिष्ठ प्रशासन अधिकारी दिलीप जोहरे, उपअभियंता बांधकाम अशोक शाखावार, उपअभियंता सिंचन सुभाष महाजन, गटशिक्षण अधिकारी अनिल पवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान, विस्तार अधिकारी पंचायत साहेबराव शेळके, विस्तार अधिकारी सांख्यिकी केबलसिंग पाटील, विस्तार अधिकारी कृषी विश्वास बनसोडे, गट समन्वयक स्वच्छ भारत मिशन कक्ष केशवकांत बुलबुले यांसह सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.